नुकसान करण्याच्या हेतूने अज्ञात व्यक्तीने फवारणीच्या टाकीत तणनाशक मिसळून दीड एकर मिरची पिकाचे नुकसान झाल्याची तक्रार मार्की येथील एका शेतकऱ्यांनी मुकुटबन पोलीस ठाण्यात केली आहे. मार्की बुद्रुक येथील शेतकरी जीवन उलमाले यांनी दीड एकरात मिरची पिकाची लागवड केली आहे. पीक चांगले बहरले असून भरगच्च हिरव्या लाल मिरची पीक लदबदले पाहून समाजकंटकाला ते पाहावले नाही. कामाच्या वेळेवर लाईट राहत नसल्याने शेतकरी आधीच फवारणीसाठी टाकीत पाणी भरून ठेवतात. त्याच टाकीत पिकाचे नुकसान करण्याच्या हेतूने त्याच्या पश्चात अज्ञात व्यक्तीने तणनाशक टाकले. याच टाकीत शेतकरी जीवन उलमाल यांनी बहर व मिरचीची वाढ सुदृढ होणारे औषधी टाकून फवारणी केली, परंतु तीन चार दिवसांनी पीक चांगले होण्याऐवजी वाईट परिणाम दिसू लागले. चांगले पीक पिवळे पडून वाळायला लागले. इतर शेतकऱ्यांना पीक दाखवून चर्चा केली असता कोणीतरी वाईट हेतूने तणनाशक टाकले असावे असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यामुळे दीड एकर असलेले जोमदार मिरची पीक उद्ध्वस्त झाले. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार नोंदवली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.